नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. मित्रांनो, राज्यातील 15 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की राज्य सरकारच्या माध्यमातून मोठा निर्णय राज्यातील 15 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना घेतलेला आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांची अतिवृष्टी नुकसान भरपाईचे पैसे भेटले नव्हते किंवा ज्या ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कमी प्रमाणामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईचे पैसे आले होते, त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता हेक्टरी 45,000 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत म्हणजेच 90,000 रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आता जमा होणार आहेत. मित्रांनो, आता हे 15 जिल्हे कोणते आहेत, त्या 15 जिल्ह्यातील शेतकरी किती आहेत आणि त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकूण किती कोटी रुपयांचा निधी मंजूर झालेला आहे आणि हा निधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कोणत्या तारखेपासून वितरित होणार या संदर्भात थोडक्यात अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून 15 जिल्ह्याची तुम्हाला माहिती कळेल. तर मित्रांनो, यामध्ये पहिला जिल्हा आहे नागपूर जिल्हा. मित्रांनो, नागपूर जिल्ह्यातील 14 शेतकऱ्यांना राज्य सरकारच्या माध्यमातून 1,88,000 रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे आणि हा निधी हेक्टरी 45,000 रुपये प्रमाणे 2 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत म्हणजेच 90,000 रुपये जास्तीत जास्त शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. मित्रांनो, दुसरा जिल्हा आहे वर्धा जिल्हा. वर्धा जिल्ह्यातील फक्त 18 शेतकरी पात्र केलेले आहेत आणि या 18 शेतकऱ्यांना 1,96,000 रुपयाचा निधी राज्य सरकारने मंजूर केलेला आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे मित्रांनो चंद्रपूर जिल्हा. एकूण चंद्रपूर जिल्ह्यातील 60 शेतकरी 164 शेतकरी मंजूर केलेले आहेत आणि या चंद्रपूर जिल्ह्यातील 164 शेतकऱ्यांना 30,83,000 रुपयाचा निधी राज्य सरकारने मंजूर केलेला आहे. मित्रांनो, त्यानंतरचा जिल्हा आहे गडचिरोली जिल्हा. या जिल्ह्यातील फक्त 47 शेतकरी पात्र केलेले आहेत आणि या 47 शेतकऱ्यांना 5,03,000 रुपयाचा निधी सरकारने मंजूर केलेला आहे. आणि एकूण या नागपूर विभागातील नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली या चारही जिल्ह्यातील 243 शेतकरी पात्र केलेले आहेत आणि या 243 शेतकऱ्यांना 39,70,000 रुपयाचा निधी राज्य सरकारने मंजूर केलेला आहे. त्यानंतरचा विभाग आहे मित्रांनो छत्रपती संभाजीनगर विभाग. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर विभागातला पहिला जिल्हा आहे धाराशिव जिल्हा आणि धाराशिव जिल्ह्यातील 33,263 शेतकरी पात्र केलेले आहेत. या शेतकऱ्यांना 40,48,03,000 रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे मित्रांनो लातूर जिल्हा. लातूर जिल्ह्यातील तब्बल 29,887 शेतकरी सरकारने मंजूर केलेले आहेत. या शेतकऱ्यांना 43,60,68,000 रुपयाचा निधी राज्य सरकारने मंजूर केलेला आहे. मित्रांनो, त्यानंतरचा जिल्हा आहे नांदेड जिल्हा. नांदेड जिल्हा हा सर्वात जास्त अतिवृष्टीग्रस्त आणि नुकसानग्रस्त जिल्हा यंदाचा ग्राह्य धरलेला आहे आणि नांदेड जिल्ह्यातील 18,124 शेतकऱ्यांना एकूण 22,65,94,000 रुपयाचा निधी राज्य सरकारने मंजूर केलेला आहे. आणि या एकूण छत्रपती संभाजीनगर विभागातील धाराशिव, लातूर आणि नांदेड या तिन्ही जिल्ह्यातील 81,274 शेतकरी मंजूर केलेले आहेत आणि या शेतकऱ्यांना 106,74,65,000 रुपयाचा निधी राज्य सरकारने मंजूर केलेला आहे. मित्रांनो, त्यानंतरचा विभाग आहे पुणे विभाग. मित्रांनो, पुणे विभागातील पहिला जिल्हा आहे सातारा जिल्हा आणि सातारा जिल्ह्यातील 26 शेतकरी पात्र केलेले आहेत. या 26 शेतकऱ्यांना 1,35,000 रुपयाचा निधी राज्य सरकारने मंजूर केलेला आहे. मित्रांनो, यानंतरचा जिल्हा आहे सांगली जिल्हा आणि सांगली जिल्ह्यातील 30 शेतकरी पात्र केलेले आहेत आणि या 30 शेतकऱ्यांना 2,87,000 रुपयाचा निधी सरकारने मंजूर केलेला आहे. मित्रांनो, यानंतरचा जिल्हा आहे पुणे जिल्हा. पुणे जिल्ह्यातील 168 शेतकरी पात्र केलेले आहेत आणि या शेतकऱ्यांना 18,75,000 रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. आणि या पुणे विभागातील पुणे, सातारा, सांगली या तिन्ही जिल्ह्यातील 224 शेतकरी पात्र केलेले आहेत आणि या शेतकऱ्यांना 22,97,000 रुपयाचा निधी राज्य सरकारने मंजूर केलेला आहे. मित्रांनो, यानंतरचा विभाग आहे तो म्हणजे अमरावती विभाग आणि अमरावती विभागातील बुलढाणा जिल्ह्यातील 3332 शेतकरी पात्र केलेले आहेत. या शेतकऱ्यांना 9 कोटी 99 लाख रुपयाचा निधी राज्य सरकारने मंजूर केलेला आहे. यानंतरचा जिल्हा आहे वाशिम जिल्हा. वाशिम जिल्ह्यातील फक्त 394 शेतकरी पात्र केलेले आहेत. या शेतकऱ्यांना 35,86,000 रुपयाचा निधी राज्य सरकारने मंजूर केलेला आहे. मित्रांनो, यानंतरचा जिल्हा आहे अकोला जिल्हा आणि अकोला जिल्ह्यातील फक्त 3 शेतकरी पात्र केलेले आहेत. या शेतकऱ्यांना 68,000 रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. एकंदरीत पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे यवतमाळ जिल्हा आणि यवतमाळ जिल्ह्यातील 1465 शेतकरी पात्र केलेले आहेत. या शेतकऱ्यांना 1 कोटी 95 लाख रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. मित्रांनो, एकंदरीत या अमरावती विभागातील बुलढाणा, वाशिम आणि अकोला आणि यवतमाळ या चारही जिल्ह्यातील 5194 शेतकरी पात्र केलेले आहेत. या शेतकऱ्यांना 12 कोटी 31 लाख रुपयाचा निधी राज्य सरकारने मंजूर केलेला आहे. यानंतरचा जिल्हा आहे म्हणजे जळगाव जिल्हा आणि जळगाव जिल्ह्यातील 1714 शेतकरी पात्र केलेले आहेत. या शेतकऱ्यांना 3 कोटी 75 लाख 69 हजार रुपयाचा निधी राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर केलेला आहे. आणि एकंदरीत महाराष्ट्र राज्यातील या सर्व 15 जिल्ह्यातील 88,649 शेतकऱ्यांना तब्बल 123 कोटी 44 लाख 57 हजार रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. आणि हा निधी जो आहे खरडून गेलेल्या जमिनीचा आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेलेल्या होत्या अशा शेतकऱ्यांना राज्य सरकारने 17 ऑक्टोबर 2025 रोजी एक महत्वाचा शासन निर्णय GR निर्गमित करून त्या शेतकऱ्यांना हेक्टरी 45,000 रुपये, 2 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत म्हणजेच 90,000 रुपयाचा निधी मंजूर केलेला होता. आणि अखेर तो वाटपाला सुरुवात झाली होती, परंतु बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा निधी आलेला नव्हता. त्यामुळे 15 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ज्या ज्या शेतकऱ्यांना हा निधी भेटला नव्हता, ज्या शेतकऱ्यांची केवायसी बाकी होती, ज्या शेतकऱ्यांचे जॉईंट खाते होते किंवा ज्या ज्या शेतकऱ्यांच्या आधारला बँक खातं लिंक नव्हतं किंवा ज्या ज्या शेतकऱ्यांची केवायसी बाकी होती अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा निधी वाटप बाकी होतं. त्यामुळे अखेर याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे राज्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, आता याच्या व्यतिरिक्त राज्य सरकारच्या माध्यमातून मागच्या हिवाळी अधिवेशनामध्ये एकूण 75,000 कोटींच्या पुरवण्या मागण्या शेती क्षेत्रासाठी हिवाळी अधिवेशनामध्ये मांडण्यात आलेल्या होत्या आणि त्याच्यामध्ये 20,000 कोटींच्या पुरवण्या मागण्या राज्य सरकारने सादर केल्या होत्या आणि त्या 20,000 कोटींच्या पुरवण्या मागण्यामध्ये जवळपास 14,500 कोटी म्हणजे 14,500 कोटी रुपये वाटप झाल्याची माहिती सुद्धा हिवाळी अधिवेशनामध्ये देण्यात आलेली होती. परंतु या हिवाळी अधिवेशनामध्ये जी माहिती देण्यात आली होती त्याच्यामध्ये सांगण्यात आले होते की अद्यापही 6,500 कोटी रुपये अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना वाटप बाकी आहेत अशी माहिती देण्यात आली होती. परंतु ते 6,500 कोटी रुपये अद्यापही वाटप सुरू झाले नाहीत, कारण की मागे नगरपालिका महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे हे पेमेंट थांबलं होतं. परंतु आता जिल्हा परिषद निवडणुका आणि पंचायत समितीच्या निवडणुकामुळे हे पेमेंट थांबले असाही एक प्रश्न उपस्थित केला जात होता. परंतु या निवडणुका जरी असल्या तरी जवळपास 5 फेब्रुवारी पासून हे पेमेंट जे 6,500 कोटी रुपये अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांचे वाटप बाकी आहेत ते 5 फेब्रुवारी पासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित होण्याची शक्यता आहे. याच्या व्यतिरिक्त राज्य सरकारने 31,628 कोटी रुपयांचं जे पॅकेज जाहीर केलं होतं त्या पॅकेजमध्ये राज्य सरकारने रब्बी अनुदान हेक्टरी 10,000 रुपये, 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत 30,000 रुपये राज्य सरकारने मंजूर केलं होतं. त्याच्यामध्ये बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांकडे फार्मर आयडी नसल्यामुळे, त्यांची केवायसी झाली नसल्यामुळे त्यांच्या खात्यामध्ये हे अनुदान आलं नाही. मग बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे अनुदान आलं नसल्यामुळे शेतकरी वाट बघत होते, प्रतीक्षा करत होते. परंतु अखेर त्याही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 5 फेब्रुवारी पासून जे अनुदान वाटप बाकी होतं, ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर आयडी नव्हता त्यांना केवायसीची गरज होती, केवायसी केली. नंतर काही शेतकऱ्यांचे जॉईंट खाते होते किंवा काही शेतकऱ्यांचे सामायिक खाते होते, अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटप बाकी होतं. परंतु 5 फेब्रुवारी पासून ज्या शेतकऱ्यांना निधी वितरण बाकी होतं अतिवृष्टी नुकसान भरपाईचं, तर ते 5 फेब्रुवारी पासून वितरण सुरू होणार आहे. अत्यंत अत्यंत आनंदाची बातमी शेतकरी बांधवांसाठी आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरडून गेलेल्या जमिनीच्या संदर्भामध्ये एकूण 15 जिल्ह्याची माहिती आणि इतर नुकसान भरपाई संदर्भातली माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्स मध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, या माहितीसह मी तुर्तास इथेच थांबतो. तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.